मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट आपल्याला मायनस झालेलं पाहायला मिळतंय. काल मार्केट प्लस होतं, आज मायनस राहणार. मार्केट हे प्लस मायनस होत होत हे वरच जाणार आहे. मार्केट काही खाली येणार नाही. तशाच आपण ज्या कंपन्यामध्ये गुंतवणूक करत आहोत किंवा ज्या कंपन्या आपण आपल्या चॅनलवर सांगत आहोत त्या कंपन्या आज ना उद्या वरच जाणार आहेत. त्यामुळं लक्षात ठेवा, आपण त्याच कंपन्या सांगतो ज्या कंपन्या सतत प्रॉफिट वाढवत आहेत, ज्या कंपन्याचे सेल्स व प्रॉफिट सतत वाढत आहेत अशाच कंपन्याची चर्चा आपण करत असतो. ज्या कंपन्या लॉसमध्ये आहेत मागच्या चार पाच दहा वर्षापासून, ती कंपनी कुठंही ट्रेड करत असली, खाली असेल किंवा वर असेल, तरीही ती कंपनी आपल्या चॅनलवर सांगितल्या जात नाही. आणि प्रॉफिटमध्ये असलेल्या कंपन्या आज ना उद्या वरच जाणार आहेत. जितक्या दिवस त्या खाली राहतील तितक्या दिवस आपल्याला त्याच्यामध्ये गुंतवणूक करण्याची संधी आहे, हे लक्षात ठेवा. आणि अशाच कंपन्या आपल्याला पैसा बनवून देतील. आजचं मार्केट बघा, चारशे सव्वीस अंकाची घसरण आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टी एकशे आठ अंकानं घसरलेला आहे. निफ्टी बँक तीनशे एकोणऐंशी अंकानं घसरलेली आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एकशे छप्पन अंकानं घसरलेला आपण बघू शकतो. शेअर या पाच कारणामुळे शेअर बाजार आज घसरला. सेन्सेक्स नऊशे अंकांनी घसरला तर तीन ला तीन पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपये हे गुंतवणूकदाराचे बुडाले. मार्केट वाढलं आणि मार्केट पडलं तरीही कारणं येत राहतील, हे लक्षात ठेवा. ह्या कारणामुळे वाढलं किंवा त्या कारणामुळे पडलं, ह्या कारणाकडे लक्ष देण्याऐवजी अशा कोणत्या कंपन्या आहेत ज्या कंपन्यांमध्ये मी गुंतवणूक केल्यानंतर मला भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळतील, ह्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. शेअर बाजारात घसरण. भारतीय शेअर बाजारात बुधवारी दहा जुलै रोजी नवीन विक्रमी उच्चांक गाठल्यानंतरही घसरण नोंदवण्यात आली. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स आणि निफ्टी एक टक्क्याहून अधिक घसरले. सर्व क्षेत्रीय निर्देशांकही लाल रंग रंगात व्यवहार करत होते. त्यामुळे अवघ्या काही तासात गुंतवणूकदाराचे सुमारे तीन पॉईंट सव्वीस लाख कोटी रुपये बुडाले. ही झाली मार्केटची बातमी. आता मी तुम्हाला अजून एक दुसरी बातमी दाखवणार आहे. इथं बघा, ही बातमी आहे. जी पॉवरच्या शेअरमध्ये पंधरा टक्क्याची जोरदार रॅली, एका महिन्यात स्टॉक चौऱ्याऐंशी टक्के वर गेला. कारण काय आहे? तर कारण पुढं सांगितले त्यांनी. इथं बघा, गेल्या एका महिन्यात जी पॉवरच्या शेअरमध्ये चौऱ्याऐंशी टक्क्याची मजबूत तेजी दिसून आली आहे. गेल्या सहा महिन्यात स्टॉकने एकशे तीस टक्के एकशे तीस टक्के इतका मोठा नफा कमावला आहे. या वर्षात कंपनीचे शेअर आतापर्यंत एकशे सत्तर टक्क्यांनी घसरले आहेत. गेल्या एका वर्षात त्याच्या गुंतवणूकदारांना दोनशे ऐंशी टक्के इतका मोठा नफा मिळाला आहे. ही बातमी आहे दहा जुलै दोन हजार चोवीस दोन वाजून एकतीस मिनिटाला, म्हणजे आज दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटाची ही बातमी आहे जी पॉवर शेअरबद्दल.
जी पॉवर इंडियाचे शेअर आज दहा जुलै रोजी बंद झाले आहेत. पंधरा टक्क्यापर्यंत वाढ झाली. यावेळी हा साठा बी एस सी चौदा पॉईंट सत्तावन्न टक्क्याच्या वाढीसह, हे सगळं डिटेल मी वाचणार नाही, तुम्ही बघा काय आहे. तर तर त्यांचं काय म्हणणं आहे की सात पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयाची ऑर्डर त्यांना मिळालेली आहे. आणि इथं जर पाहिलं तर इथं पण ते सांगतात की आठ जुलै रोजी जी पॉवर इंडियाचे शेअर एन टी पी सीकडून आदेश प्राप्त झाल्यानंतर सुमारे आठ टक्के दिसले. तालचर प्लांटसाठी हा आदेश मुख्य टर्बाईन भागाच्या पुरवठ्यासाठी संबंधित आहे. म्हणजे ही ऑर्डर आहे जी पॉवर इंडियाला मिळालेली ऑर्डर आहे, त्या ऑर्डरबद्दल सांगितलेलं आहे. तर ही ऑर्डर मिळाली किंवा अजून इथं जर पाहिलं तर इथं सात पॉईंट सदोतीस कोट्याची इथं ऑर्डर मिळाली, ही झाली बातमी, त्याच्यामुळं हा शेअर वाढलेला आहे. तर शेअरची परिस्थिती काय आहे ते आपण बघू आता. हा जी पॉवर पाचशे अठ्ठ्याण्णववर ट्रेड करत आहे. आज अकरा पॉईंट एकतीस टक्के हा वाढलेला आहे. बातमी काही आली असेल, ह्या अशा बातम्या बघून आपण काय करतो, त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला बघतो. लोकांचे दोनशे टक्के वाढले, तीनशे टक्के वाढले, इतका टक्के वाढला, तितका टक्के वाढला, आपण त्याचंही फंडामेंटल बघत नाही आणि गुंतवणूक करतो. का परवाच्या दिवशी काल एक व्हिडिओ मी पोस्ट केला होता, त्या व्हिडिओमध्ये सतत चार पाच वर्षापासून सेल्स व प्रॉफिट वाढणाऱ्या तीन कंपन्या मी सांगितल्या होत्या. त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक कमेंट आलेली आहे की तुम्ही सांगितलेल्या कंपन्या बोगस आहेत. तर बोगसची त्यांची व्याख्या का आहे मला कळाली नाही, कारण सतत प्रॉफिट वाढवणाऱ्या कंपन्या आज ना उद्या चालणार आहेत. भलेही त्या आज खाली मिळत असतील तरीही त्या आज ना उद्या चालणार आहेत, कारण शेअरचं प्राईस जे आहे ते प्रॉफिटला फॉलो करत असतं, त्यामुळे त्या चालावंच लागेल त्या कंपन्यांना. उलट त्या कंपन्या आज जर खाली मिळत असतील तर आपल्याला त्या कंपन्या डिस्काउंटवर मिळत आहेत. अशा कंपन्यात आपण केलेली गुंतवणूक आपल्याला भविष्यात करोडो रुपये बनवून देऊ शकते. छोटी गुंतवणूक असली तरी फक्त टिकून राहावं लागेल. चला ही कंपनी बघू. पाचशे अठ्ठ्याण्णववर ही ट्रेड करत आहे, अकरा पॉईंट एकतीस टक्के वाढली, बघू शकता. इथं जर पाहिलं तर ह्या मार्क ह्या कंपनीचं मार्केट कॅप चार हजार करोडचं आहे. पी काही नाही म्हणजे कंपनी लॉसमध्ये आहे. आर ओ सी मायनस अठरा, आर ओ ई मायनस एकशे चौदा, प्रॉफिट ग्रोथ सात साठ टक्क्याची आहे आणि प्रमोटर होल्डिंग अडुसष्ट टक्क्याची आहे. जिथं आर ओ सी व आर ओ ई मायनसमध्ये आहेत आणि जिला प्रॉफिटच नाही, स्टॉकचा पीच नाही, ती कंपनी ही आहे. इथं बघू शकता कंटिन्यू ही कंपनी लॉसमध्ये आहे. ह्या बिल्डिंगा वर पाहिजेत, इथून ह्या बिल्डिंगा अशा वर पाहिजेत, तर ह्या खाली आहेत, तर ही कंपनी लॉसमध्ये आहे. आणि चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी इथं जर पाहायला गेलं तर इथं आपण प्रोज म्हणजे चांगल्या गोष्टी, ह्या वाईट गोष्टी. चांगल्या गोष्टीमध्ये फक्त एकच आहे, हिनं कंपनीनं कर्ज कमी केलं आहे, बाकी सगळ्या वाईट गोष्टीमुळे ह्या कंपनीचा हरकाना भरलेला पाहायला मिळतंय. इथं बघा प्रॉफिट लॉसमध्ये जर बघितलं तर सेल्स जर पाहिले आपण दोन हजार सातशे शहाऐंशी करोडचे सेल्स आहेत, इथं सोळाशे करोडचे आहेत. आपण रोज जे बघतो तर इथल्यापेक्षा इथं सेल्स आपले वाढलेले असतात आणि साधे वाढलेले नाही किंवा दीडपट झाले आणि दुप्पट झाले असे नाही, तर कितीतरी पटीनं वाढलेले असतात. नेट प्रॉफिट एकशे चौऱ्याऐंशी करोडचं नेट प्रॉफिट आहे, इथं आहे मायनस एकशे एकाहत्तर करोडमध्ये. ह्या कंपनीला तुम्ही मध्येही जर प्रॉफिट पाहिले तर मायनस अठ्ठावन्न, मायनस दोन, मायनस दोनशे एकोणनव्वद, मायनस चारशे एक्केचाळीस अशी ही कंपनी आहे. ह्या कंपनीचे इथं सेल जर पाहिले तर दहा वर्षापासून मायनस पाच टक्के, पाच वर्षापासून मायनस तीन टक्के, तीन वर्षापासून मायनस एकवीस टक्के, चालू वर्षामध्ये मायनस दहा टक्के. ह्या कंपनीमध्ये पैसा लावला तर दहा वर्षात झिरो पर्सेंट रिटर्न आहे, पाच वर्षात मायनस नऊ टक्के रिटर्न आहे. म्हणजे पाच वर्षापूर्वी ज्यांनी पैसे लावले त्याचे पैसे अजून आले नाहीत. तीन वर्षामध्ये सोळा टक्क्याचे रिटर्न आहेत आणि एक वर्षामध्ये दोनशे एकोणचाळीसचे रिटर्न आहेत. ही कंपनी दोनशे एक्केचाळीस टक्के का चालली? कारण तिला प्रॉफिटच नाही तरी का चालली? म्हणजे कोणीतरी ह्या कंपनीला चालवत आहे. अशा कंपनीत पैसा लावला तर आपला पैसा बनण्याऐवजी आपला पैसा जातो आणि मग हळूहळू कंपनी खाली येते. दहा टक्के लॉस होईल, नंतर पंधरा होईल, वीस होईल, तीस होईल, चाळीस होईल, असं करत करत ल लॉस जर पाहिला तर सकाळी एक पोर्टफोलिओ आपण पाहिला आहे, जवळपास त्याच्यात पंच्याऐंशी का अठ्ठ्याऐंशी टक्के लॉस आहे. तर असं आपण ते विकत नाही, थोडा लॉस झाला की मग आपण टिकून राहतो आणि मग ते लॉस वाढत जातो. तर ह्या अशा कंपन्या असतात की ज्या आपण बातमीमुळे घेतो आणि आपण अडकतो. अशा ह्या बोगस कंपन्या आहेत. या कंपन्याला माझ्या व्याख्येमध्ये बोगस कंपनी म्हणतो. आता तुमची काय व्याख्या आहे मला माहीत नाही. रिझर्व जर ह्या कंपनीचं पाहिलं, इथं बघा रिझर्व आहे दोन करोडचं आणि कर्ज आहे एकशे त्रेसष्ट करोडचं. म्हणजे उलटी गंगा इथं बाह्या वाहायला लागलेली आहे. आपण रोज जे पाहतो तर रिझर्व हे जास्त असतंय आणि कर्ज जवळपास झिरो किंवा कमी असतंय. तर इथं उलटी गंगा आहे, दोन करोड रिझर्व आहे, दोनच करोड त्याच्याकडे कॅश पडलेली आहे आणि एकशे त्रेसष्ट करोडचं कर्ज त्या कंपनीवर आहे. ह्या कंपनीत पैसा लावणं म्हणजे ज्या माणसाला उत्पन्नच नाही अशा माणसाला पैसे व्याजानं देणं आहे, तो बुडवणार हे शंभर टक्के. त्यामुळं अशा कंपनीत पैसा लावू नये असं मला वाटतंय. शेवटी तुमची इच्छा, पैसा तुमचा आहे, तुम्हाला किती बनवायचा आहे का बनवायचा नाही हे तुम्ही ठरवू शकता. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आजचा व्हिडिओ जर पाहिला तर इंडिगो पेंट बोगस असलेली कंपनी म्हणू शकतो, कारण ही जेव्हापासून लिस्ट झाली तेव्हापासून चालली नाही. पंधराशे अडतीसवर ही ट्रेड करत आहे. आज जवळपास दहा पॉईंट सदुसष्ट टक्के ही वाढलेली आपण बघू शकतो, दहा टक्क्याच्या पुढं. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नव्हती, ब्रेकआउट झालं होतं, मी सांगितलं होतं ब्रेकआउट झालं, इथून कंपनी वर जाईल. मार्केट कॅप सात हजार तीनशे सव्वीस करोडचा आहे, स्टॉकचा पी एकोणपन्नासचा आहे, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहाची आहे, तेरा पॉईंट तीनची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि त्रेपन्न पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस जर पाहिले तर इथून कंटिन्यू ई पी एस वाढत आहेत.
म्हणजे कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे म्हणूनच ह्या कंपनीचे ई पी एस पण वाढत आहेत. आणि कंपनी मीडियन पी जो आहे हा त्र्याहत्तर पॉईंट चार, त्याच्या खाली एकदम मी मागेही सांगितलं होतं की एकदम जमिनीवर कंपनी ट्रेड करत आहे पी ईच्या बाबतीत. ह्या कंपनीत पैसा लावला तर ये येणाऱ्या काही वर्षामध्ये ही कंपनी पैसा लिहून ठेवा दहा ते पंधरा पट करू शकते, दहा ते पंधरा पट करू शकते. मी तुम्हाला उदाहरणासहित टाटा एलेक्सीचं दाखवलं आहे, ॲस्ट्रलचं दाखवलं आहे. तर ही कंपनी तशी आहे की जी येणाऱ्या काही वर्षामध्ये पैसा दहा पंधरा पट करू शकते. तुम्हाला म्हणजे कॉल किंवा टिप्स सांगत नाही तर आकडे तसे दिसत आहेत म्हणून मी हे तुम्हाला सांगत आहे. आणि ह्या कंपनी कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. सेल्स बघा कंपनीचे सत्तेचाळीस करोडचे सेल्स, इथं बघा सत्तेचाळीस करोडचे सेल्स बाराशे पंचावन्नपर्यंत आलेत, किती पट वाढलेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर एक करोडचं प्रॉफिट आता एकशे एकोणपन्नास करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स कंपनीचे कंटिन्यू वाढत आहेत. आणि इथं बघा सेल्स प्रॉफिट ग्रोथ जी आहे तिथं मायनसमध्ये होती, इथं डबल डिजिट आहे पण हायर डबल डिजिट आहे. प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची त्र्याऐंशी, पाच वर्षाची चाळीस, तीन वर्षाची अठ्ठावीस आहे. सेल्स ग्रोथही दहा वर्षाची पस्तीस, पाच वर्षाची एकोणीस आणि तीन वर्षाची वीस आहे. म्हणून इथं आपल्याला profit growth stock price C A G R म्हणजे आपल्याला जो पैसा मिळणार आहे तो इथं जास्त मिळणार आहे. का? कारण प्रॉफिट त्र्याऐंशी टक्के असेल तर दहा वर्षाचं आपल्याला इथं त्र्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न मिळायला पाहिजेत. इथं चाळीस असेल तर चाळीस टक्क्यापेक्षा जास्त, इथं अठ्ठावीस असेल तर अठ्ठावीस टक्क्यापेक्षा जास्त, इथं मायनस अठरा आहे म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळत आहे. अशी कंपनी जी कचऱ्याच्या कचऱ्याच्या भावामध्ये सोनं मिळत आहे, अशा कंपन्यामध्ये पैसा लावला तरच पैसा बनतो. मी तर म्हणतो अशा कंपन्यात एकच लाख काय कितीही लाख लावले तरीही न भीता ही कंपनी आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर बघितलं तर आठशे सदुसष्ट करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर बघितलं तर फक्त सतरा करोडचं कर्ज आहे. डिस्काउंट बघा एक्केचाळीस पॉईंट बावन्न टक्के. आपण जेव्हा मागं चर्चा केली होती पन्नास टक्क्याच्या वर डिस्काउंट होता, आता एक्केचाळीस टक टक्क्यावर आलं आहे. तरीही ही कंपनी आपल्याला सध्या डिस्काउंटवर मिळते. हिच्यामध्ये सध्याही गुंतवणूक केलेली चांगली आहे. आणि इथं चार्ट जर बघितला तर आपण हा चार्ट पहिलाच रेघा मारून ठेवल्या होत्या, ही ट्रेंड लाईन आपण मारलेली होती, इथं बघू शकता. आणि इथं तिचं ब्रेकआउट झालेलं आहे. वरून डिस्काउंट बघा, ही कंपनी जवळपास इथं तेहतीसशेच्या वर गेलेली कंपनी आपल्याला इथं पंधराशे अडतीसला मिळत आहे.
तर कंपनीमध्ये चांगलं डिस्काउंट आहे, प्रॉफिटेबल आहे आणि आता ब्रेकआउट झालं आहे म्हणजे कंपनी इथून वर जाणार आहे. चार्ट थोडा मोठा करून दाखवतो. इथं बघा ब्रेकआउट झाले, जिथं ट्रेंड लाईन ओढली होती तिथंच आज कंपनी ओपन झाली, तिथून खाली आली होती पण वर जाऊन आज पंधराशे अडोतीसला बंद झाली. पुन्हा रिटेस्ट करायला कदाचित ती इथं येऊ शकते, लक्ष ठेवा, नाहीतर सध्याही गुंतवणूक केली तर ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे हिंदुस्तान फूड्स. त्याच्या उलटं दाखवतोय आता, पाचशे पन्नास वर ट्रेड करत आहे. आज ही मायनस झालेली आहे. त्याच्या उलटं हे म्हणतोय मी की आज ही मायनस झाली, ती प्लसमध्ये होती, तर ही प्लस होणार आहे. हिचंही ब्रेकआउट झालेला आहे, दाखवतो. मार्केट कॅप सहा हजार तीनशे करोडचा आहे. पी जर पाहिला सदुसष्टचा आहे, आर ओ सी पंधरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे, तीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि त्रेसष्ट पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. बघा ई पी एस कंटिन्यू वाढत आहे, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट हे कंटिन्यू वाढलेलं आहे. मीडियन पी जो आहे सत्याऐंशी पॉईंट चारचा, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे गुंतवणुकीची आपल्याला इथं संधी आहे. आणि हिचे सेल्स आणि प्रॉफिट बघा, चारशे ब्याण्णव करोडचे सेल्स आहेत, सातशे बहात्तर झाले, चौदाशे झाले, दोन हजार झाले, दोन हजार पाचशे झाले आणि दोन हजार सातशे झाले. बारा करोड, बावीस करोड, सदोतीस करोड, पंचेचाळीस करोड, एकाहत्तर करोड, त्र्याण्णव करोड. एकदाही सेल्स आणि प्रॉफिट कमी झाले नाही मागचे सहा वर्ष झालेत कंपनीला. मग आता ही कंपनी जर आपल्याला डिस्काउंटवर मिळत असेल तर आपलं भाग्य म्हणायला पाहिजे, कारण हीच कंपनी पैसा बनवून देणार आहे. दहा वर्षामध्ये सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ तुम्ही बघा चांगली तर आहेच. दहा वर्षामध्ये ह्या कंपनीनं चोपन्न टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिला आहे, पाच वर्षात सत्तेचाळीस टक्क्याचा, तीन वर्षाचा बारा टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये फक्त एक टक्का आहे. तर इथं प्रॉफिट जर पाहिलं तर तीन वर्षाचं छत्तीस आहे आणि इथं फक्त बारा आहे, इथं एकतीस आहे आणि इथं फक्त एक आहे. म्हणजे मागच्या तीन वर्षापासून कंपनी चालत नाही हे इथं दिसत आहे. म्हणजे आपल्याला कंपनी डिस्काउंटवर मिळत आहे. तर ह्या डिस्काउंटवर मिळणाऱ्या कंपनीत जर आपण गुंतवणूक केली तर आपले सी ए जी आर इथं जे दिसतात त्याच्यापेक्षा जास्त मिळालेले राहतील, कारण आपण डिस्काउंटवर तिला खरेदी केलेलं आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर सहाशे तेवीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर सातशे तीस करोडचं कर्ज आहे. ह्या कंपनीवर कर्ज फक्त जास्त, एवढाच ह्या कंपनीचा निगेटिव्ह पॉईंट आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर तेवीस पॉईंट सत्तरचं आपल्याला डिस्काउंटवरून ह्या कंपनीवर मिळत आहे. चार्ट बघा, हिचंही ब्रेकआउट झालं आहे. ह्या ट्रेंड लाईन मी पहिल्याच ओढल्या होत्या, ह्याचा सपोर्ट आहे, हा रेजिस्टन्स वारंवार घेत असलेली आपल्याला दिसत आहे. इथं तिनं ब्रेकआउट दिला आणि आता सध्या पाचशे पन्नासवर ट्रेड करत आहे. जर कंपनी रिटेस्ट करायला खाली पुन्हा पाचशे वीसच्या द जवळ आली तर कंपनीमध्ये डोळे झाकून पैसा लावू शकतो. हीच कंपनी पैसा बनवून देऊ शकते, कारण हिचे प्रॉफिट आणि सेल्स सतत वाढत आहेत. ही कंपनी बोगस नाही.
मित्रांनो, दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत. दोन्ही कंपन्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो, सध्याही करू शकतो, कारण सध्याही त्या भरपूर डिस्काउंटवर आपल्याला मिळत आहेत. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करा, कोणत्या कंपन्या घ्यायच्या, आपल्या पोर्टफोलिओमध्ये कोणत्या ठेवायच्या याचा निर्णय तुमचा असला पाहिजे. फक्त एवढंच सांगणं आहे की लॉसमध्ये असलेल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवू नका, त्याच्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतंय. शेवटी तुमची इच्छा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणती कि कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.